सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव धनश्री अमोल चव्हाण, वर्ग सहावा. शाळेचे नाव नगरेश्वर प्राथमिक विद्यालय, सराफा, नांदेड.
महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण मी सांगेल ते कोणत्या जिल्ह्यात आहे आणि तिथला पर्वत आणि डोंगर ति त्याचं नाव सांगायचं आहे तुला. ठिकाण आहे आंबोली.
जिल्हा सिंधुदुर्ग, पर्वत सह्याद्री पर्वत.
महाबळेश्वर.
जिल्हा सातारा, पर्वत सह्याद्री पर्वत.
पाचगणी.
जिल्हा सातारा, पर्वत सह्याद्री पर्वत.
माथेरान.
जिल्हा रायगड, पर्वत सह्याद्री पर्वत.
पन्हाळा.
जिल्हा जिल्हा कोल्हापूर, पर पन्हाळ्याचे डोंगर.
तोरणमाळ.
जिल्हा को जिल्हा नंदुरबार, तोरणमाळचे डोंगर.
चिखलदरा.
जिल्हा अमरावती, गाविलगडाचे डोंगर.
कर्नाळा.
जिल्हा अकोला, गाविलगडाचे डोंगर.
महेशमाळ.
जिल्हा छत्रपती संभाजीनगर, वेरूळ वेरूळ टेकड्या. धन्यवाद.